नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं बघा मुख्यालय, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं मुख्यालय अकोला या जिल्ह्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मोसंबी संशोधन केंद्र बघा मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला बघा महाराष्ट्राचे मँचेस्टर असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा महाराष्ट्राचे मँचेस्टर विद्यार्थी मित्रांनो इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचवा, सहस्रकुंड हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा सहस्रकुंड हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सहस्रकुंड हा धबधबा नांदेड जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मयुरेश्वर बघा मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मयुरेश्वर हे विद्यार्थी अभयारण्य पुणे या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तुमसर हे बघा तुमसर तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ भंडारा या जिल्ह्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो सांताक्रूज हे विमानतळ विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठि-, या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, एक मे सन एकोणीसशे एक्क्याऐंशी रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सिंधुदुर्ग हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधून तो निर्माण झालेला नवीन जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधले बघा पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा हे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील वर्धा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामधला पहिला विद्युतीकरण झालेला तो पहिला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी हे धरण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा नदीवर आहे आणि तो सोलापूर या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सावंतवाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, महाराष्ट्राचे बघा पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किंवा महाराष्ट्र राज्याचं बघा पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किमी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील महाराष्ट्र राज्याचं बघा पूर्व पश्चिम अंतर हे आठशे किमी एवढं हे अंतर आहे. प्रश्न क्रमांक महाराष्ट्र बघा महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती? महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण जिल्ह्यांची संख्या बघा छत्तीस एवढी जिल्ह्यांची संख्या आहे. पुढचा प्रश्न बघा, कोल्हापूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा कोल्हापूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेमधलं पहिलं मासिक बघा मराठी भाषेमधलं बघा पहिलं मासिक खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दिग्दर्शन हे मराठी भाषेमधलं पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालील ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले व्यक्ती म्हणजे वि स खांडेकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सन दोन हजार अकराच्या बघा जनगणनेनुसार सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, जळगाव या जिल्ह्याला विद्यार्थी मित्रांनो अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बावीस बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये? लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा लोणावळा आणि बघा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, तोरणा आणि पुरंदर हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये? तोरणा आणि पुरंदर हे किल्ले पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? तर पुणे या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, यावल हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, यावल हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे विद्यार्थी मित्रांनो कोयना नदीला म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिना हे धरण. बघा दिना हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? दिना हे धरण बघा दिना धरण विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, अंबाघाट. बघा अंबाघाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावरचा तो घाट आहे? बघा अंबाघाट. बघा अंबाघाट या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान अंबाघाट लागतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, दाभोळची खाडी. बघा दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी? दाभोळची खाडी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा दाभोळची खाडी विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी या जिल्ह्यामधली ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा कर्मयोगी बघा संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पुढीलपैकी कोणता आहे? बघा पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पुढीलपैकी कोणता आहे? बघा पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? तिल्लारी.
बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय. बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण. बघा, वाडी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? वाडी हे ठिकाण. बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या नदीच्या का-, देहू आणि आळंदी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, देहू आणि आळंदी विद्यार्थी मित्रांनो इंद्रायणी या नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मा-, खालीलपैकी कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आहेत? बघा, खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा, सर्वात कमी जंगले विद्यार्थी मित्रांनो मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, गडचिरोली जिल्हा विद्यार्थी मित्रांनो औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खूप बघा अलिबाग हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी? बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग. बघा, अलिबाग हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोकलाम वाद खालीलपैकी कोणत्या दोन देशामधला तो वाद आहे? बघा, डोकलाम हा सीमावाद प्रश्न पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधला तो वाद आहे? तर भारत चीन या दोन देशामध्ये डोकलाम हा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आझाद हिंद सेना. बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? आझाद हिंद सेना. बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना विद्यार्थी मित्रांनो रास बिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कादवा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? कादवा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कादवा ही नदी विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीची ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही हे पुस्तक पुढीलपैकी किंवा बोलावे ते आम्ही हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बोलावे ते आम्ही तर श्रीकांत देशमुख यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा, कांदा कापताना पुढीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा, कांदा कापताना विद्यार्थी मित्रांनो अमोनिया हा वायू बाहेर पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही? बघा, खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही? बघा, दक्षिण कोरिया विद्यार्थी मित्रांनो ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नाही.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोण स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा पंडिता रमाबाई यांनी बघा यांनी स्त्री धर्मनीती हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार खालीलपैकी कोण आहे? बघा भारताच्या राष्ट्रीय फुटबॉल संघाचा कर्णधार सुनील छेत्री बघा फुटबॉल संघाचा तो कर्णधार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी जैन धर्मामधील पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. जैन धर्मामधले पहिले तीर्थकार म्हणजे ऋषभदेव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? आर्य समाज बघा स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. बघा महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेले राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय? तर वर्धा या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, पेनिसिलियम हे पुढीलपैकी कशाचं उदाहरण आहे? पेनिसिलियम बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे, पेनिसिलियम हे बुरशीचं या ठिकाणी उदाहरण आहे, पेनिसिलियम. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्वायटर हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे? बघा ग्वायटर बघा ग्वायटर हा विद्यार्थी मित्रांनो आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा तो रोग आहे. पुढचा प्रश्न बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून उगम पावते? काटेपूर्णा तर काटेपूर्णा विद्यार्थी वाशिम या जिल्ह्यामधून उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी जागतिक साक्षरता दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन तर आठ सप्टेंबर विद्यार्थी या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा एक ऑगस्ट सन दोन हजार चौदा मध्ये पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर राष्ट्रपती यांना विद्यार्थी मित्रांनो मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना जलाशयाचं बघा कोयना या जलाशयाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा कोयना जलाशयाचं नाव शिव बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, शिवसागर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दक्षिण भारतामधली बघा दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे?
बघा, दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी म्हणजे गोदावरी नदी. विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण भारतामधली सर्वात लांब ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढे, राष्ट्रपती राजवट पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती ला राजवट घटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार लागू करण्यात येते? राष्ट्रपती ला राजवट कलम तीनशे छप्पन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? बघा, गुलामगिरी हा ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ते या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.